शिवरायांस आठवावे,जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि एम आय टी विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय पाचवी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती पाचवी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र तिसरी आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी. रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुकसं का होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
मेजर जनरल शिशिर महाजन यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, माझ्या आधीच्या व्याख्यात्यांनी शिवचरित्राबद्दल खूप काही चांगलं सांगितलं आहे. मी माझ्या मनोगतामध्ये भारतीय सशस्त्र सेनेने शिवचरित्र आणि महापुरुषांकडनं त्यांचं जे चरित्र आहे, त्यांच्या शिकवणी कशा आपल्या प्रशिक्षणामध्ये वापरल्या आहेत आणि अजून कसा ते वापर करतायत याबद्दल माझं केंद्र, माझं फोकस करेन. मी जेव्हा प्रायमरी स्कूलमध्ये होतो तेव्हा मराठीच्या विषयामध्ये पहिल्यांदा मी एक धडा होता, आग्र्याहून सुटका. तर ते वाचल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं की मी या शिवचरित्राबद्दल वाचायला पाहिजे. आणि त्यानंतर त्या काळामध्ये नाथ माधवांची खूप पुस्तकं होती, स्वराज्याचा श्री गणेशा, स्वराज्याची स्थापना, स्वराज्याचे परि परिवर्तन, आणि ही पुस्तकं मी वाचली. आणि त्यानंतर मी एकोणीसशे चौसष्ट साली साताऱ्याला सैनिक स्कूलमध्ये मला ॲडमिशन मिळाले, मी तिथे गेलो. तर चिखली ते पुणे आणि तिथून सातारा हा माझा जो प्रवास झाला त्याच्यामध्ये सर्वप्रथम मला रस्त्यामध्ये सिंदखेड राजा लागलं, ज्याबद्दल महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं, पण ते एकोणीसशे चौसष्ट साली मी पहिल्यांदा माझं त्या पावनभूमीचं दर्शन झालं. आणि मग तिथून मी साताऱ्याला गेलो. साताऱ्याला एक प्रसिद्ध किल्ला आहे, आपल्याला माहीत असेल, अजिंक्यतारा. तर आमच्या शाळेतून दररोज आम्ही जेव्हा सकाळी उठायचो आणि व्यायाम करायचो तेव्हा अजिंक्यतारा समोर दिसायचा. तर त्यांनी एकदम खूप प्रोत्साहन मिळालं. पुढे मी एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये मी जाहीर तिथे ट्रेनिंगसाठी सामील झालो, तेव्हा नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या ड्रिल ग्राउंडपासून दररोज सिंहगड दूरवर दिसायचा. म्हणजे तिथे तुम्ही गेला ग्राउंडवर गेला की समोर सिंहगड दिसायचा. सध्या परिस्थिती बदलली आहे, इतक्या मोठ्या मोठ्या इमारती झालेल्या आहे की त्यामुळे त्या ग्राउंडवर तुम्हाला सिंहगड दिसणार नाही, मला एका उंच बिल्डिंगवर उभं राहावं लागेल, तिथून तुम्हाला दिसेल. तर सिंहगडामुळे प्रेरणा मिळाली.
तर जेव्हा त्याच्यानंतर मी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये ऑफिसर बनलो, तर मराठा लाईट इन्फंट्री आणि सैन्याने एक ही जी शिकवण आहे कशी वापरली आहे. एक तर शिवाजी महाराज हे मराठा लाईट इन्फंट्रीचं आराध्य दैवत आहे. तुम्ही ऐकलं असेल की प्रत्येक सैनिक जेव्हा युद्धात जातो तेव्हा एक युद्धगर्जना, बॅटल क्राय, वॉर क्राय त्याला आपण म्हणतो, तो म्हणतो. त्याचं कारण काय असतं की जेव्हा आपण युद्धात जातो तेव्हा सुरुवातीला आपण जेव्हा आपल्या शत्रूवर आक्रमण करतो तेव्हा आपल्याला सध्याच्या युग युगामध्ये एअरफोर्सचा आपल्याला फायर सपोर्ट मिळतो. एअरफोर्सचा फायर सपोर्ट संपल्यानंतर आर्टलरी म्हणजे तोफखाना, तोफखान्याचा फायर सपोर्ट मिळतो. आणि शेवटचे जे दोनशे मीटर म्हणजे दोनशे यार्ड राहतात तिथे कुणाचाच फायर सपोर्ट नसतो, कारण त्याच्यापुढे जर तुम्हाला तोफखान्याने फायर सपोर्ट दिला तर त्या तोफखान्यामुळे आपल्या सैनिकांची वाताहत होऊ शकते, त्यामुळे तो बंद करावा लागतो. म्हणजे शेवटच्या दोनशे मीटरमध्ये तुम्हाला फक्त स्वतःचं बळ आणि स्वतःचं मनोबल यावरच अवलंबून राहावं लागतं. तर यावेळेस या शेवटच्या दोन दोनशे मीटरमध्ये जेव्हा आपण आपली युद्धघोषणा, युद्धगर्जना जी जी मराठा लाईट इन्फंट्रीची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला एक शत्रूशी सामना करायला करण्यासाठी अतिशय एक, एक प्रकारे जोश मिळतो. तर ही एक युद्धगर्जना आहे, ही वापरली जाते. त्यानंतर दुसरं आहे की मराठा लाईट इन्फंट्रीचं एक स्फूर्तिगीत आहे. स्फूर्तिगीत हे नावावरून आपल्याला कळत असेल की आपल्याला स्फूर्ती देण्यासाठी आहे. तर त्यातला मी त्या ज्या काही ओळी तुम्हाला सांगेन. हे स्फूर्तिगीत आहे हे मराठा लाईट इन्फंट्रीसाठी कवी सुरेश भट यांनी लिहिलेलं आहे आणि याचे काही ओळी असं आहे: मर्द आम्ही मराठे खडे, दुश्मनाला भरे कापरे, देश रक्षावया धर्मतारावया, कोड झुंजात मागे सरे, वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो, वा पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर उठा कडाडता द्रौपदी, विजयघोष दुमदुमे पुन्हा दिगंतरी, पूर्व पूर्वजापरी आम्ही अजिंक्य संगिरी. तर हे जे स्फूर्तिगीत आहे या स्फूर्ती गीतामुळे दररोज वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला स्फूर्ती मिळते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपली नौसेना स्थापित केली होती, त्यांचे जे सरखेले होते अनोजी कान्होजी आंग्रे, तर त्यांनी अतिशय उत्तम नौसेना निर्माण केली होती. आणि जसं मी आमच्या पुस्तकात वाचलेलं आहे की औरंगजेबाची पण नौसेना होती, त्यांनासुद्धा इंग्रजांची, पोर्तुगीज लोकांची आणि बाहेरच्या लोकांची मदत घ्यावी लागत होती. तर त्यामुळे I N S Shivaji, लोणावळ्याजवळ Indian naval ship Shivaji याची एक स्थापना करण्यात आलेली आहे आणि तिथे आपले जे नेव्हल ऑफिसर्स आहेत त्यांना ट्रेनिंग मिळतं. त्याचप्रमाणे देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की अरुणाचल प्रदेश तो चीनला लागून आहे, तिथेसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. मी रांचीला होतो, रांची म्हणजे झारखंडामध्ये येतं, तर रांचीलासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. ही म्हणजे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जेव्हा ऑपरेशन्समध्ये म्हणजे लढाईमध्ये आपले सैनिक जातात तेव्हा जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे त्यांनी एक ज्याला टेन कमांडमेंट्स म्हणतात की आपण युद्धामध्ये काय करायला पाहिजे आणि काय करायला नको, हे त्यांनी सर्व सैनिकांना सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी आपण शिवाजी महाराजांपासून शिकलो आहे ती म्हणजे कुठल्या पण प्रदेशात गेला तर स्त्रियांचा आदर करा. तर तुम्ही शत्रूच्या प्रदेशात गेला आणि तिथे तुमच्या कब्जामध्ये काही स्त्रिया आल्या तर त्यांना अतिशय सन्मानाने वागायला पाहिजे, हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे महाराजांची शिकवण आहे. त्याचप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक ही पण गोष्ट आपण शिकलो आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांपासून शिकलेलो आहे. शाहिस्तेखानावर जो त्यांनी हल्ला केला तो पण एक सर्जिकल स्ट्राईक होता. जे सिंहगडावर जो हल्ला करण्यात आलेला अशा बाजूने की जेव्हा एक प्रचंड सुळका होता जिथून कोणी पण माणूस येऊ शकत होता, अशा ठिकाणी आपण हल्ला केला आणि तो गड कब्जा केला. तर हा जो सर्जिकल स्ट्राईक आहे हा सुद्धा या महाराजांच्या चरित्रातून आपण शिकलो आहे. या एकोणीसशे पंच्याहत्तरावा म्हणजे या आपले जे पंच्याहत्तर वर्ष आपल्या अमृतकालाची संपली आहे, तर या वर्षी सदर्न कमांड म्हणजे इथे जे सदर्न कमांड हेडक्वार्टर आहे त्यांनी त्याच दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी पंच्याहत्तर किल्ल्यांचं त्या दिवशी त्यांनी सर केलं. म्हणजे हा अतिशय मोठा पर उपक्रम राबण्यात आलेला. माउंटन वॉरफेअर माउंटन वॉरफेअर जे आम्हाला शिकवण्यात येतं ते सुद्धा त्यातले बरेच जे धडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून घेण्यात आलेले आहे. लाईट इन्फंट्री आपण म्हणतो मराठा लाईट इन्फंट्री. लाईट इन्फंट्रीचा अर्थ काय की कमीत कमी सामान नेऊन आपण अतिशय वेगाने जाऊन शत्रूवर हल्ला करणे, ही पण एक महाराजांची जो युद्ध करण्याची कला होती ही त्यापैकीच एक आहे. या पुस्तकामध्ये वेगवेगळे जे रेफरन्सेस दिलेले आहेत, वे वेगवेगळे स संदर्भ दिले, त्यामध्ये हे जे पुस्तक आहे अतिशय उत्तम पुस्तक आहे की जे आपण आपल्या घरामध्ये एक अतिशय मानाच्या स्थानावर ठेवू शकतो. आणि या पुस्तकांमधून आणि बाकीचे ज- चरित्र जे आहे त्यामधून जे शिकवण आहे ती याचप्रमाणे आपल्या सशस्त्र सैन्यामध्ये आम्ही अजून देत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे प्रमोशन एक्झाम्स होतात त्यासाठी जे चरित्राचा आम्हाला अभ्यास करावा लागतो, तर त्यामध्ये मॉन्टगॉमरी, रोमेल वगैरे जे योद्धे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचंसुद्धा चरित्र त्या परीक्षेसाठी त्याचा अभ्यास करावा लागतो. तर त्यामुळे मला अतिशय अभिमान आहे की शिवाजी महाराजांच्या चरित्रामधून इतकं शिकण्यासारखं आहे आणि त्या त्यासाठी त्यातले जे धडे आहेत ते आमच्या सैन्याच्या प्रशिक्षणामध्ये आणि त्यांच्या वेगवेगळ्या युद्धकलेमध्ये वापरण्यात आलेले आहे. आणि याच प्रकारे पुढे पण नक्की त्याचा वापर करण्यात येईल हा माझा विश्वास आहे.
आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्यांना माहीत आहे की सत्यसंकल्पाचा दाता नारायण असं म्हणतात. संकल्प निर्मळ असेल, शुद्ध भावनेने असेल, निस्वार्थपणे केला असेल तर त्याचं फळ म्हणजे आजचं त्यांचं जे कार्य जीवनातलं त्याची मला आठवण झाली.